दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुका जो महाराष्ट्राची द्राक्ष पंढरी म्हणून ओळखला जातो, तिथे गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते. द्राक्ष बागांवर पावसाचा थेट आणि विपरीत परिणाम होत असून या भागातील अनेक बागायतदार चिंतेच्या गर्तेत अडकले. पावसामुळे जमिनीत चिखल साचला असून बागेतील मोकळ्या रेषांमध्ये पाणी खेचून उभं राहतंय. अशा परिस्थितीत फवारणीसारखे अत्यावश्यक काम करणंही अत्यंत कठीण बनलंय. फवारणीसाठी वापरले जाणारे ट्रॅक्टर गाळात रुतून बसले. बागांमध्ये ट्रॅक्टरने प्रवेश करणे जवळपास अशक्यच झाले. जेवढी प्रयत्नपूर्वक फवारणी केली जाते तीही अपूर्ण राहते. द्राक्षावर सततचा ओलावा राहिल्याने त्यावर रोगराई आणि बुरशीजन्य संसर्ग होण्याचा धोका वाढतोय. आणि हाच काळ असा असतो जेव्हा द्राक्ष फुलण्याच्या व वाढीच्या टप्प्यावर असतात. जर वेळेवर फवारणी झाली नाही तर पुढील काही आठवड्यांमध्ये संपूर्ण हंगाम हातातून निसटण्याचा धोका निर्माण झालाय. या सगळ्या पार्श्वभूमीवर शेतकरी अतिशय कठीण आणि मानसिक आर्थिक परिस्थितीतून जातोय. द्राक्ष उत्पादनासाठी घेतलेली कर्ज, मजुरांचे रोजदारींचे खर्च, औषध, फवारणी यासाठीचा खर्च सगळं काही वाढलं आहे आणि दुसरीकडे पाऊस थांबतच नाही. हे चित्र केवळ एका बागेचं किंवा एखाद्या शेतकऱ्याचं नाही, तर संपूर्ण निफाड तालुक्याचं वास्तव आहे. बागेतील माती सैल झाली असून झाडांच्या मुळांवर पाणी साचल्यामुळे झाडांची वाढ खुंटण्याची भीती आहे. काही भागात तर द्राक्षाच्या फळधारणेवरही परिणाम होऊ लागलाय. जमिनीतील निचऱ्याची व्यवस्था कमी असलेल्या बागांमध्ये ही स्थिती अधिक गंभीर आहे. या साऱ्या परिस्थितीत शेतकऱ्यांची एकच मागणी आहे, सरकारने तातडीने पंचनामे करून मदत जाहीर करावी आणि हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर द्राक्ष बागायतदारांसाठी वेगळं संरक्षण कवच तयार करावं. निसर्गापुढे कुणीही थांबू शकत नाही, पण धोरणात्मक पातळीवर शेतकऱ्यांना साथ दिली तर हे संकट थोपवता येईल. सध्या मात्र निफाडच्या मातीवर फक्त पावसाचे थेंबच नाही, तर शेतकऱ्यांच्या हताश नजरा आणि गळतीला लागलेली स्वप्नही उमटताना दिसतायत. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.